कधी आपल्याला उठायला उशीर होतो, कधी अचानक नळाचं पाणी जातं, कधी आपल्याला महत्त्वाची कामं असतात आणि अशा वेळेला नेमकं फोनला चार्जिंग नसतं, कनेक्टिव्हिटी नसते, कधी वायफाय बंद पडतं, आपल्याला गडबड असते आणि कामवाल्या बाईंनी दांडी मारलेली असते, कधी गॅसच संपलेला असतो. नेमकं कामाला बाहेर पडत असताना, महत्त्वाचं काम असताना कोण ना कोण अचानक घरात येतं. कोणाचा तरी महत्त्वाचा फोन चालू असताना मुलं नेमकं काहीतरी कारभार करून ठेवतात. मुलांचं महत्त्वाचं प्रोजेक्ट असतं, आपण रात्रभर जागून पूर्ण करतो आणि मुलं घरीच विसरून जातात. रोज अशा काही काही घटना घडत असतात की ज्याच्यामुळे आपल्याला मनस्ताप होतो. मग आपली चिडचिड होते, राग येतो, दिवसभरची सगळी कामं विस्कळीत झाल्यासारखी होतात. असं एखादं काहीतरी कारण जर सकाळीच झालं तर मग तर बघायलाच नको, आपला पूर्ण दिवसच खराब जातो.
अशा मनस्ताप देणाऱ्या घटना घडत असतानासुद्धा आपलं मन शांत कसं ठेवता येईल, आपला आनंद कसा टिकवता येईल याच्या काही छोट्याशा टिप्स बघूयात. आधीच्या काळात दिवस सुरू व्हायचा तो कराग्रे वसते लक्ष्मी या श्लोकाने. यामध्ये आपण दिवसभर ज्या हातांनी काम करणार त्या हाताप्रती आदर, कृतज्ञता, ज्या जमिनीवर वावरणार त्या जमिनीबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली जात असे. यामुळे सकाळच पॉझिटिव्ह विचारांनी, ग्रॅटिट्यूडनी होत असे. आता आपण उठलो की आपला पहिला हात मोबाईलकडे जातो. मोबाईलमध्ये वेगवेगळ्या सोशल मीडियावर ब्राउझिंग करणं, कोणाचं काही आपल्या कामाच्या संदर्भातलं ब्राउझिंग करणं, अशी दिवसाची सुरुवातच शांतपणाने होत नाही. मनशांतीची पहिली टीप आहे, सकाळी उठल्याबरोबर आपल्या बेडवर शांतपणे बसा, डोळे मिटा आणि खोल श्वास घ्या आणि शांतपणे सोडा. असं एक 5-6 वेळेला तरी करा. बेडवरच बसून हातापायाच्या थोड्याशा हालचाली करा. आपले हात पाय हलवा. यामुळे झोपेत आखडलेले स्नायू रिलॅक्स होतात.
स्वतःसाठी दिलेली सकाळची 10 मिनटं दिवसभरच्या गडबडीत, धावपळीत आपल्याला शांत राहायला खूप मदत करतात.
ब्रश करण्यापूर्वी आरशामध्ये स्वतःला बघून एक छानसं स्माईल द्या आणि स्वतःला सांगा की आजचा दिवस अगदी मस्त आहे. ब्रश केल्यानंतर सीझननुसार गरम किंवा रूम टेम्परेचरचं तुम्हाला जेवढी तहान असेल तेवढं पाणी प्या.
या पाण्यामुळे आपल्या शरीराचं हायड्रेशन होऊन आपला ताण कमी होतो. दिवसभरात आपल्याला काय काय करायचं आहे, कुठली कामं करायची आहे ते लिहून काढा. या लिहिण्यातनं तुम्हाला तुमची प्रायोरिटीने करायची कामं कोणती आहेत आणि त्यासाठी किती वेळ द्यायला लागणार आहे हे कळेल आणि पुढची घाई गडबड, धावपळ होणार नाही.
सकाळचं जेवण 11 ते 1 वाजण्याच्या दरम्यान करावं. जेवणामध्ये हेल्दी पदार्थ असतील याच्याकडे लक्ष द्यावं. जेवण शक्यतो ताजं, गरम आणि सौम्य असावं. जेवणानंतर शतपावली करावी. यामुळे दुपारनंतरच्या कामांमध्ये आळस, कंटाळा, मरगळ जाणवणार नाही. काम करत असताना सतत सलग काम न करता 5 मिनिटाचा ब्रेक घ्यावा. हातापायाचं थोडंसं स्ट्रेचिंग करावं. कामामध्ये सारखं चहा कॉफी घेऊ नये, त्यामुळे तेवढ्यापुरती तरतरी जरी वाटली तरी नंतर ॲसिडिटी होते. रात्रीचं जेवण 8च्या दरम्यान करावं. रात्रीच्या जेवणामध्ये हलके, सहज पचतील असे पदार्थ असावेत, ज्यामुळे गॅसेस होणार नाहीत आणि शांत चांगली झोप लागेल. दुसऱ्या दिवशी गडबड होऊ नये यासाठी काही पूर्वतयारी आधीच रात्री करून ठेवावी. दुसऱ्या दिवशी लागणाऱ्या भाज्या चिरून निवडून ठेवाव्यात. आपण घालणार असणारे कपडे ते काढून ठेवावेत. आपण जे शूज किंवा चप्पल वापरणार आहोत त्या स्वच्छ आहेत का, त्या काढून ठेवाव्यात. जर काही पेपर्स लागणार असतील, कागदपत्र लागणार असतील ती काढून ठेवावी. आपला मोबाईल, लॅपटॉप हा चार्जिंगला लावावा.
आधी केलेल्या या तयारीमुळे काही अचानक काम निघालं तरी धावपळ आणि मनस्ताप होणार नाही. आपलं शरीर आणि मन झोपण्यासाठी शांत करायचं आहे यासाठी वाचन करावं, शांत संगीत किंवा वादन ऐकावं, स्ट्रेचिंग करावं. यामुळे आपलं आखडलेलं दिवसभरातलं शरीर मोकळं होतं, रिलॅक्स वाटतं. मन रिलॅक्स होण्यासाठी मेडिटेशन करावं.
दिवसभरात घडलेली एखादी चांगली घटना किंवा आपल्याला ज्यामध्ये समाधान वाटलं असं काहीतरी लिहा. यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता निर्माण होईल. झोपण्याच्या पूर्वतयारीमध्ये आपल्या शरीराला कोमट तेलाचा मसाज करावा, निदान हातापायाला तरी करावा. ॲरोमाथेरपी याचाही वापर करायला हरकत नाही. झोपण्याच्या खोलीत मंद निळसर प्रकाश करावा. आपलं अंथरूण पांघरूण स्वच्छ असेल याकडे लक्ष द्यावं. या सगळ्या गोष्टींमुळे आपलं मन आणि शरीर शांत, प्रसन्न, आनंदी होईल. हे छोटेसे बदल केल्यामुळे आपल्याला मनस्ताप, राग, चिडचिड असं न होता आपण शांत, आनंदी आणि उत्साही होणार आहोत.